नमस्कार, Rupali Kamadi ब्लॉग्समध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी बनवत आहे सँडविच. सँडविच खूप छान लागतं खायला. कांदा बारीक कापून घेतलेला आहे, शिमला मिरची घेतलेली आहे आणि बारीक गाजर किसून घेतलेला आहे. तुम्ही बारीक याच्यामध्ये कापून पण घेऊ शकता. आणि आपल्याला सँडविच बनवत आहे तर ब्रेड लागणार आहे. मी इथे 4 ब्रेड घेतलेले आहे. खूप सोपी आहे बनवायला आणि खायला पण छान वाटतं. मी सँडविच मेकर नाही वापरत आहे. मी ताव्यावर आज सँडविच कसा बनवायचा ते सांगत आहे. कढई घेतलेली आहे, गॅस सुरू केलेला आहे, थोडे तेल टाकलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडं चिली फ्लेक्स टाकायचं आणि आलं लसूण पेस्ट टाकायचं थोडं. आलं लसूण पेस्टनी काय होतं, जे आपली भाजी आहे, जे आपण सँडविच बनवण्याकरिता वापरणार आहे, त्याला छान चव येतं. एक वाटी कांदा बारीक कापून घेतलेला होता तो टाकलेला आहे आणि शिमला मिरची 1 मिनिट फ्राय करायची. फ्राय केल्याने काय होतं, जो कच्चपणा आहे भाजीचा तो निघून जातं आणि खायला छान वाटतं. आपण कच्च्या भाजीपासनं सँडविच तर खाल्लेलंच आहे, तर म्हटलं चला आज वेगळ्या प्रकारे सँडविच बनवूया. 1 मिनिट कांदा आणि शिमला मिरची फ्राय करून घेतलेला आहे. थोडं मीठ टाकलेलं आहे. मीठ टाकल्याने काय होतं, पाणी सुटत असतं. 1 मिनिट फ्राय झालेला आहे. आता मी गाजर बारीक बारीक किसून घेतलेला होता तो टाकत आहे आणि मिक्स करून घ्यायचं. बघा, छान सँडविचमध्ये स्टफिंग भरतो ते भाजी बनून तयार आहे. माझी सँडविच हा फेव्हरेट डिश आहे, खूप आवडतं मला खायला. 5 मिनिट भाजी शिजून गेलेली आहे. आता 5 मिनिट थंड होण्याकरिता ठेवूया. भाजी थंड झालेली आहे. आता मी एका बाउलमध्ये काढून घेत आहे. 5 मिनिट थंड होण्याकरिता ठेवलेली होती. भाजी काढून घेत आहे.
भाजी काढून घेतलेली आहे. आता आपण याच्यामध्ये मेयोनीज टाकूया. काळे मिरी पावडर घेतलेला आहे. काळे मिरी पावडर टाकल्याने काय होतं, छान चव येतं. आणि मेयोनीज टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. तुम्ही पण बनवून बघा, पटकन बनणारी डिश आहे आणि खायला पण छान वाटतं. मेयोनीज टाकल्यानंतर मिक्स करून घ्यायचं. ही जी व्हेजिटेबलची स्टफिंग आहे, जे आपण सँडविच बनविण्याकरिता वापरणार आहे, काय होणार, मेयोनीज टाकल्याने सँडविच जो ब्रेडला लावणार आहे आपण तर छान चिपकणार आणि आपलं जे सँडविच आहे ते छान बनणार. छान अशी भाजीची स्टफिंग बनवून तयार आहे. आता आपण सँडविच बनविण्याकरिता घेऊया. एक मी चीजपासून बनवणार आहे सँडविच आणि एक साधा सँडविच बनवत आहे. तुम्ही आधी ब्रेडला चीज लावू शकता आणि नंतर मग जे भाजीची स्टफिंग बनवलेली आहे ते टाकू शकता. मी इथे डायरेक्ट स्टफिंग लावत आहे ब्रेडला. सहज आपण घरी बनवू शकतो सँडविच, त्याकरिता मी ही रेसिपी शेअर करत आहे. स्टफिंग भरलेली आहे. आता दुसरा ब्रेड ठेवून देत आहे. बघा, आता मी इथे सँडविच मेकर वापरलेलं नाही आहे. आपला डोसा तवा राहतो त्याच्यावर मी बनवत आहे सँडविच. डोसा तवा घेतलेला आहे, गॅस सुरू करून घेतलेला आहे. इथे तुम्ही बटर किंवा तूपचा वापर करू शकता. मी इथे तूपचा वापर केलेला आहे. तूप टाकलेला आहे आणि सँडविच बनवून घेतले होते आपण, ते टाकत आहे. वरून तूप किंवा बटर लावायचं. तूप आणि बटर लावले की आपला सँडविच जो आहे तो छान क्रिस्पी बनतं. बघा, आता आपण सँडविच शिजण्याकरिता ठेवलेला आहे. वरून तूप किंवा बटर टाकायचं, सँडविच छान क्रिस्पी बनतं. सँडविच एका बाजूने शिजलेला आहे. आता आपण पलटून घेऊया.
बघा, सहज आपण डोसा तव्यावर सँडविच बनवू शकतो. इथे आपल्याला सँडविच मेकरची पण गरज नाही आहे. बघा, छान असं सँडविच सहज आपण डोसा तव्यावर बनवू शकतो. आहे ना बनवायला सोपी सँडविच, खूप छान लागतं. तुम्ही पण बनवून बघा. छान असं सँडविच बनवून तयार आहे. आता मी तुम्हाला दुसऱ्या प्रकारे सँडविच कसं बनवायचं चीज वापरून ते दाखवत आहे. इथे मी स्टफिंग टाकलेली आहे भाजीची आणि आपण आता याच्यावर चीज टाकूया. छान अशी ब्रेडला स्टफिंग लावून घ्यायची आणि वरून चीज टाकायचं. चीजचं प्रमाण तुम्हाला जास्त जास्त चीज आवडत असेल तर जास्त टाकू शकता चीज. आणि ब्रेड लावायचा वरून. बघा या प्रकारे. आणि आता आपण डोसा तवा आहे गरम झालेला आहे त्याच्यावर ठेवूया. वरून ब्रेडला बटर किंवा तूप लावायचं, म्हणजे जो आपला सँडविच आहे तो क्रिस्पी बनणार. थोडं प्रेस करायचं म्हणजे आपला सँडविच छान बनणार. चीज टाकलेलं आहे, चीज मेल्ट होण्याकरिता आपण थोडं झाकून देऊया. सँडविच बनवलेला होता त्याला मी कट करून घेत आहे. बघा, छान असा सँडविच सहज आपण घरीच बनवू शकतो. सोपी पण आहे आणि खायला पण छान वाटतं. बघा, छान असं सँडविच बनवून तयार आहे. सहज आपण सँडविच घरी बनवू शकतो. बघा, छान असा कलर आलेला आहे.
बघा, छान असं सँडविच, चीज सँडविच बनत आहे. वरून छान कलर आलेला आहे. छान असं तूप लावले किंवा बटर लावले तर क्रिस्पी बनतं. सहज आपण घरी सँडविच बनवू शकतो. तुम्ही पण बनवून बघा. चीज टाकलेलं आहे म्हणून चीज मेल्ट होण्याकरिता आपण थोडं झाकून देऊया. बघा, छान असं सँडविच बनलेलं आहे. या प्रकारे मी चीज सँडविच आणि साधं सिंपल सँडविच बनवून घेतलेलं आहे. खायला खूप छान वाटतं. तुम्ही पण बनवून बघा. चीज मी कमी टाकलेला आहे, तुम्ही कमी जास्त प्रमाण चीजचे करू शकता. बघा, छान असं क्रिस्पी बनलेलं आहे. बघा, छान असं सँडविच बनलेलं आहे. प्लीज व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब. सहज आपण सँडविच घरी बनवू शकतो. आहे ना बनवायला सोपी? तुम्ही पण बनवून बघा. Bye bye.